त्याच्यावरती माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे, आणि मुख्य म्हणजे हा जो मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे, जो वायकरांना तुरुंगात टाकणार होता, हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले, ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या, तो मुलुंडचा नागडा पोपटलाल वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून कडी लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही. त्याला बाहेर काढा आधी आणि त्याचं मत घ्या, त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मशीनमध्ये गेले आणि तुमच्याकडे आले, आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे? आमच्याकडे असताना आरोप करायचे, गुन्हे दाखल करायचे, अटकेच्या धमक्या द्यायच्या, कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपोटी एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला, फडणवीस, शिंदे गट, अजित पवार गट, की तो पवित्र होतो, तो स्वच्छ होतो. वायकरांच्याही तसंच झालं. पण शेवटी माणसानं हिंमत दाखवायची असते. लढाईच्या वेळेला पळून जाणारे यांची नोंद इतिहासात होत नाही, लढणाऱ्यांची नोंद होते. ठीक आहे, त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्की झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाची. तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही, मग आता त्या आरोपांचं काय झालं? माझं मीडियाला आव्हान आहे, हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय, बाजूला मुलुंड आहे, ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये, तो मुलुंडचा नागडा पोपटलाल आता कुठे आहे? वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय? त्याने आता बोलावं, रिॲक्शन जाऊन त्याची घ्या, प्रधानमंत्री मोदीची घ्या, हा न खाऊंगा ना खाने दूंगा. मग का आता वायकरांची जी का 500 कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा, मग त्या 500 मधले तुम्ही भाजपा, मिंदे याच्यात का 500-500 कोटी वाटून घेतले का?
आणि 100 कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे घेऊन. तर मोदीला विचारा जाऊन.
रवींद्र वायकर हे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटचे सदस्य, थेट मातोश्रीच्या वहिनींशी संपर्कात असलेले सदस्य, थेट मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरच्या कंपन्यांमध्ये असलेले पार्टनर. आणि हे रवींद्र वायकरजीने, ह्याच रवींद्र वायकरजीने जेव्हा स्वतः अडचणीत आल्यावर जेव्हा ते उद्धवजींकडे गेले, जेव्हा वहिनींकडे गेले, तेव्हा त्यांना नेमकं काय सांगितलं गेलं? तेच उत्तर दिलं जे सरनाईकांना दिलेलं, तेच उत्तर दिलं जे यशवंत जाधवांना दिलेलं, की तुम्ही तुमचं बघून घ्या, आम्हाला ह्याच्यात टाकू नका. आता कुठलाही स्वाभिमान असलेला शिवसैनिक ज्याला हे कळतं की जेवढी ताकद उद्धवजी स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी लावतात दिशा सालियन केसमध्ये, जेवढी ताकद आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी लावतात, तेवढी ताकद ते शिवसैनिकांसाठी कधीच लावत नाहीत. आणि ह्याची जाणीव आणि ह्याचा अनुभव त्यांना आला असल्यामुळे त्यांनी आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मतदारांसाठी योग्य तो निर्णय घेतला. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांवर आग पकड करण्यापेक्षा तुझा मालक हा ज्या पद्धतीने यूज अँड थ्रो पॉलिसी वापरतो, एखाद्याला वापरायचं आणि मग फेकून द्यायचं, ह्याच्याचमुळे हे सगळे निष्ठावान शिवसैनिक सोडून जात आहेत. हे तुम्हाला कधी कळणार हा विचार महाराष्ट्र आज पण करतोय.